राष्ट्रीय महामार्गावर केंद्र शासनाने अनेक ठिकाणी वाहनांकरिता टोल नाके तयार करून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना टोल नाक्यावर पैसे घेऊन टोल पावती घेणे बंधनकारक केले आहे. मात्र वरुड, मोर्शी, नांदगाव पेठ येथील नागरिक शेतकऱ्यांना गावावरून शहरात येतानाही त्यांना टोल नाका पावती घेऊन अतिरिक्त भुर्दंड बसत होता. याकरिता टोल माफ व्हावा यासाठी अनेकदा आंदोलनही करण्यात आली. टोल मुक्ती समिती गठीत करून काहीच दिवसापूर्वी नांदगाव पेठ टोल नाक्याजवळ आंदोलनही करण्यात आलं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा पवित्राही घेण्यात आला आहे. याच आंदोलन टोल मुक्ती समितीकडून सोळा जानेवारी नागपूरला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरासमोर तसेच पंचवीस जानेवारीला आंदोलन होण्याच्या तयारीत आहे. याच आंदोलनाच्या धसक्याने शेवटी टोलवरील आयोजित आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पंधरा जानेवारीला केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या निवासस्थानी खासदार रामदास तडस यांच्या उपस्थितीत सर्व आंदोलकांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत मोर्शी वरुडकडे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना स्मार्ट कार्ड देऊन पंचवीस टक्के टोल आकारला जाणार आहे असा तोडगा काढण्यात आला असे लेखी पत्र सोळा जानेवारीला राष्ट्रीय महामार्ग विभाग amravati ने टोलमुक्ती समितीला शुक्रवारी पंधरा जानेवारीला दिले आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, खासदार रामदास तडस, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, माजी नगरसेवक प्रदीप बाजड, नितीन मोहोड, दिलीप निंभोरकर आदी उपस्थित होते. टोलमुक्ती समितीने अनेक दिवसापासून टोल नाका मोर्शी वरुड नागरिकांना मोफत करण्यात यावा याकरिता अनेक आंदोलन केले आहे. त्यांच्या मागणीच्या आंदोलनाला आता यश प्राप्त झाले आहे. आता वरुड मोर्शीकडे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांनी आपले कागदपत्रे टोलवर देऊन स्मार्ट कार्ड प्राप्त करावे अशी माहिती देण्यात आली आहे. अठरा जानेवारीपर्यंत टोल माफ राहणार आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांवर आता सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तसेच या आंदोलनात सहभाग घेणाऱ्या लोकप्रतिनिधी, संघटन तसेच प्रसिद्धी माध्यमांचे टोलमुक्त समितीच्या वतीने आभार व अभिनंदन मानले आहे.
नांदगाव पेठ ते वरुड रस्त्यावर लागणारा टोल रद्द करावा ही मागणी गेल्या कित्येक वर्षापासून टोल कृती समितीची होती. गेल्या चार पाच वर्षात असंख्य आंदोलनं सुद्धा झाली, पण कोणी दखल घेतली नाही. म्हणून यावेळेस टोल फोडो आंदोलन दिनांक पंचवीस जानेवारीला टोल कृती समितीने ठेवलं असताना माननीय खासदार रामदासजी तडस साहेब यांनी त्याची दखल घेतली आणि आम्हाला काल दिनांक चौदा तारखेला गडकरी साहेबांच्या बंगल्यावर बोलवून त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी आमच्या समस्या ऐकून घेतल्या आणि जेवढा रोड वापरतो तेवढाच टोल लागेल अशी खमकी भूमिका घेतली आणि आज निर्णय केला. आजपासून त्या रोडवर जो अवैध टोल होता तो पूर्णपणे रद्द झाला. जेवढा रोड आपण वापरणार आहोत तेवढाच टोल लागणार आहे असा चांगला निर्णय माननीय गडकरी साहेबांनी घेतला आणि खासदार साहेबांनी याबाबत पुढाकार घेतल्याबद्दल या दोघांचे मी टोल कृती समितीच्या वतीनं मनापासून जाहीर आभार व्यक्त करतो. या टोलच्या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांनी आपलं योगदान दिलं त्यांचेसुद्धा मी धन्यवाद देतो.
Vidarbha news bureau, Amravati.